आंबट गोड कैरीचे लोणचं बनवण्यासाठी इथे मी लहान साईजच्या 3 स्वच्छ धुतलेल्या कैऱ्या, त्याचबरोबर 1 वाटी बारीक किसलेला गूळ, 2-3 लसणाच्या पाकळ्या बारीक कट केलेल्या, 1.5 चमचा मोहरीची डाळ, 1 चमचा हळद, 1 चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा लाल काश्मीरी तिखट, जे की जास्त तिखटही नसतं आणि आपल्या लोणच्याला चांगला कलरही येईल. इथे मी कैऱ्या स्वच्छ धुवून त्याचे छोटे छोटे पीस केलेले आहेत. सो इथे मी मीडियम आकाराचे पीस केलेले आहेत, तुम्हाला जसे हवे आहेत तसे तुम्ही करू शकता. इथे मी कैरीला हळद आणि मीठ लावून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स केलं आहे. आता मी हे 5 मिनिट असंच मुरत ठेवणार आहे, जेणेकरून मीठ हे कैरीमध्ये ॲब्सॉर्ब होईल आणि आपल्या कैरीला चांगली चवही येईल. गॅस गरम झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये 1 स्पून तेल टाकून घेऊया. तेल थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून जिरे, जिरे थोडं तडतडलं गेलं की मग आपण बारीक चिरलेला लसूण त्याच्यामध्ये घालायचा आहे. लसूण हलकासा तो लाल करून घ्यायचा. लसूण लाल झाला की मग त्याच्यामध्ये आपण जी 1 चमचा मोहरीची डाळ घेतली होती ती डाळ घालून घ्यायची. त्याचबरोबर थोडंसं हिंग, जे की आपण 1 स्पून घेतलं होतं, 1 वाटी किसलेला गूळ, आता हा गूळ थोडासा वितळेपर्यंत आपल्याला परतायचा आहे. गूळ वितळला की मग आपण याच्यामध्ये तिखट टाकून घेऊया. अशा प्रकारे आपला गूळ वितळायला लागलेला आहे. 1 स्पून लाल तिखट, मिक्स करून झालं की आता आपण कैरी ॲड करू त्याच्यामध्ये. ही कैरी टाकून झाली की आपल्याला ती फक्त 1 ते 2 मिनिटच गॅसवर ठेवायची आहे, जेणेकरून ती जास्त शिजली जाणार नाही आणि कैरी थोडीशी करकरीत असलेलीच चांगली, जी खायलाही खूप चांगली लागते. आता आपले 1 ते 2 मिनिट झाले असतील. सो मी आता गॅस बंद करते.
हे पहा, अशा प्रकारे आपलं आंबट गोड कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे.